प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा झिंगडेजी या उपस्थित बाबाला माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई मातोश्री खोबरीकर हे सुद्धा उपस्थित आईला माझा प्रणाम. चर्चा बैठकीचे अध्यक्ष व्यंकटजी भाऊ हे सुद्धा नमस्कार. आदरणीय मंच सेवकिनी बालगोपाल सर्वांना नमस्कार. भगवंता आमच्या घरी सगळं सुख समाधानच आहे बाबा, आम्ही सगळं बरोबरच आहे. पहिले आम्ही भगवंता खूप दुःखी होतो, पती परमेश्वर खूप दारू पित होते बाबा. भगवंता पहिले आमच्या घरी काही येत होता नाही, आम्ही मार्गात आलो भगवंता सगळं बरोबर भेटला भगवंता परमेश्वरा सगळं तुम्ही दिला बाबा आम्हाला. एवढाच बोलून भगवंता समाप्त करते.